महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे बालगंधर्व रंगमंदिर येथे शेतकरी ते ग्राहक महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव मध्ये लहान मुलामुलींसाठी लोकप्रिय अशी आंबा खा स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेस उत्तम प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत 35 लहान मुलामुलींनी भाग घेत आंब्यावर चांगलाच ताव मारला. मुलांनी गोड आंब्यांचा आस्वाद घेत हात, चेहरा, अगदी कपडेही आंब्यांनी रंगवले. या स्पर्धेत ईशांत आंदाले या मुलाला पहिला नंबर पटकवला. यास बक्षीस म्हणून आंब्याचीच पेटी देण्यात आली. याप्रसंगी मनसेचे सरचिटणीस हेमंत संभूस, बाळासाहेब ढमाले, रोहित सहाणे, ओंकार माळवे, प्रशांत बिंजवे यासोबत आयोजक रवी सहाणे व आरती सहाणे उपस्थित होते.
चला आंबे खायला सुरुवात करा. सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट करा.
तिकडे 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 बाळा तिकडे सर सर सर.
पटापट आंबे खा, जास्तीत जास्त खावा, पटापट आंबे खा. ते फोडा, कापा, खा, कसे करा, तुमचे हात, चेहरा सर्व आंब्याने रंगला पाहिजे. पटापट आंबे खावा.
ए, तुझी वायर मध्ये मध्ये येईल रे.
कपडे रंगून घ्या. या गोड आंब्यांचा आस्वाद घ्या. पटापट खावा, पटापट खावा, पटापट.
ए माग होणार.
कोण कसं पटापट खाते ते बघा आणि पटापट आंबे खावा. तुम्हाला 2 मिनिटं देण्यात आलेले आहेत, त्यातला अर्धा मिनिट संपला आहे. फास्ट व्हायचं, फास्ट व्हायचं.
अरे अरे पळाला.
आंबे कसे वाटले?
जास्त तोंड घालू नको घेऊ.
घ्या पटापट खा, हात रंगून घ्या. थोडेसे आंबे बिनधास्त घ्या.
ए वरती घे गवळी, वरती बघ. वर बघ, वर बघ. काय तो नुसता खायच्या पाठीमाग.
आंबा हा सर्वांचा आवडीचा विषय आहे आणि लहान मुलांना जास्तीत जास्त हे आंबे आवडतात.
काय ताव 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 लय राडा गेलाय त्याने. आला.
खावा, अजिबात लाजू नका. ही स्पर्धा एक प्रकारचा आहे. आंबे, अरे दादा आमचे कपडे नको करा.
ए सुम्या काय ना,
खावा खावा, पटापट खावा, पटापट संपत आला तुम्ही खात राहा.
खा खा खा. पण
सगळ्यांनी आंबे खात राहा, आंबा खात राहा, खात राहा, आंब्याचा आनंद घेत राहा.
आता पार आंब्यात घालतो, त्याच्या आंब्यात घालतो पार कॅमेरा. अरे घे अंगावर उडाल.
या आंब्यांचा आनंद.
काय आले की सुरू नाही होत पर्यंत वॉक तुझी काय घाई असते माऊली, मला तर काय कळत नाही राव. त्याला काय अर्थ आहे राव. परत देणार आहे आंबे. मागे या ना सगळे राव थोडे. सुम्या मागे या ना राव. सुम्या गवळी झालं व्हय. क्लोजअपच घेऊ गवळीचा.
टाइम संपलेला आहे तरी पण आंबे खात राहा. हात रंगून घ्या, चेहरे आज आंब्याचा दिवस आहे.
अरे कुठे, एक मिनिट थांब, एक अरे थांब ना सुम्या.
आज कोणता आहे? Mango day.
अरे सुम्या, काना खायला ना तुझ्या. ए सुम्या, कळलं का?
त्यामुळे आंबे जास्त झालं नाही, तर त्यामुळे आंबे
हळद लावलं का तर लावलंय सगळं?
आंबा.
लोकांना खायला मिळत नाही.
हा,
त्या आमचा एकच
आंबा.
अरे तोंडाला का लावलाय?
मुद्दा असतो की सर्वसाधारण मुलांनाही आंबे खाता यावे आणि इथं आम्ही शेतकरी ते ग्राहक हा आंबा
कारण आज आंब्याचा दिवस आहे.
हा, म्हणून का?
महोत्सव भरवला आहे. तर या शेतकऱ्यांनाही चांगले त्याचा प्रतिसाद मिळावा याकरता आपण
आता आम्हाला मी काय करू शकतो? मला
2010 पासून येथे महाराष्ट्र माझा थेट शेतकरी ते ग्राहक आपण आंबा महोत्सव भरवतोय बालगंधर्वच्या प्रारंभामध्ये.
खाली घेणार
तर येथे आपण काय करतो, अनेक शेतकरी इथं आलेले आहेत, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातले त्यांचे बागेतले थेट आंबे इकडे ते घेऊन आलेले आहेत.
तुला मारायला मी डॉन.
तर या आंबा महोत्सवामध्ये आपण दरवर्षी काय करतो, आंबा खाण्याची स्पर्धा पण घेतो लहान मुलांसाठी. आंबे सर्वांनाच आवडतात, त्यातल्या त्यात लहान मुलांना आंबे खूपच आवडतात. तर आम्ही 30 ते 35 जणांना यात मुलं सहभाग घेतात. त्यांना आम्ही काय करतो, 2 मिनिटात 3 आंबे खायला देतो. तर मुलं हे आंबे एकदम पटापट खातात, की त्यांचा आवडीचा विषय आहे. आता कोण हात रंगवतात, कोण चेहरा रंगवतोय, कोण कपडे पण रंगवतात ते, आणि हे बघून त्यांना खूप आनंद होतो, त्यांच्या पालकांनाही आनंद होतो. त्यासाठी आम्ही मनसेतर्फे हा उपक्रम घेत आलेलो आहे आणि सगळेजण यात आनंद होतात, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
विजेत्यांना काय तुम्ही
आपण काय करतो, जे 2 मिनिटाच्या आतमध्ये जे आंबे खातात ना, त्यांना आपण जो विजेता झालेला मुलगा आहे त्याला आम्ही आंब्याची पेटीच देतो, म्हणजे त्यांच्या घरचे पण आंबे खातील.
आंबे सर्वांचा
सांग ए वरती घे गवळी, वरती बघ. वर बघ, वर बघ. काय तो नुसता खायच्या पाठीमाग.
आंबा हा सर्वांचा आवडीचा विषय आहे आणि लहान मुलांना जास्तीत जास्त हे आंबे आवडतात.